अर्चना आपल्या सासरी पुण्यात राहते. कारने ती आपल्या ड्रायव्हर अमितसोबत माहेरी बालघाटला चालली होती. बालघाटला चालली असताना ती ड्रायव्हर अमितला म्हणते की अमित, नाशिक आल्यानंतर तिथे गाडी थांबव, तेथे माझी एक मैत्रीण आहे. अमित म्हणतो ठीक आहे. नाशिकला गेल्यानंतर अर्चना तिच्या मैत्रिणीला भेटते. दोघींमध्ये खूप गप्पा गोष्टी होतात आणि गप्पा गोष्टी करता करता संध्याकाळ होऊन जाते. त्यानंतर ड्रायव्हर अमित आणि अर्चना बालघाटच्या दिशेने निघू लागतात. पुढे धुळे आल्यानंतर त्या ठिकाणी खूप अंधार होऊन जातो. रात्र होते तेव्हा अर्चना ड्रायव्हर अमितला म्हणते की अमित, खूप उशीर झाला आहे, रात्रीचा प्रवास करणे ठीक नाही, त्यासाठी आपण आज रात्री हॉटेलमध्येच थांबू आणि सकाळी जाऊ. अमित ठीक आहे म्हणतो. त्यानंतर अर्चना हॉटेलमध्ये जाते, तेथे रूम बुक करते आणि गाडीत बसलेला असलेल्या अमितला कॉल करून सांगते की आपण जेवण हॉटेलवरतीच करू, तू इकडे ये. अमित त्या ठिकाणी पोहोचतो. तोपर्यंत अर्चनाने ड्रिंक ऑर्डर केलेले असते. त्या ठिकाणी अर्चना ड्रिंक करू लागते आणि अमितलाही घ्यायला सांगते. अमितला मॅडम अर्चनासोबत ड्रिंक करायला लाज वाटत असते, मात्र अर्चना म्हणते की काही हरकत नाही, मला तुझी मैत्रीण समज आणि बिनधास्त ड्रिंक कर. त्या ठिकाणी ड्रायव्हर अमित आणि अर्चना ड्रिंक करतात आणि थोडी थोडी नशा झालेली असताना अर्चना अमितला म्हणते की अमित, असे एखादी आयडिया सांग जेणेकरून बिना वेदनेचा मृत्यू होईल आणि लवकर मरण येईल. तेव्हा अमित अर्चनाला म्हणतो की मॅडम, तुम्ही असं का बोलत आहात, तुम्हाला कशाचीही कमी नाही, तुमचे पती डॉक्टर आहेत, तुमचं स्वतःचं क्लिनिक आहे, आलिशान बंगला आहेत, गाडी आहे, नोकर चाकर आहेत, तुम्हाला असा काय प्रॉब्लेम झाला आहे? तेव्हा अर्चना ड्रायव्हर अमितला म्हणते की तुला तर माहीतच आहे, डॉक्टर सौरभसोबत माझं 5 वर्षांपूर्वी लग्न झालं आहे, मात्र अजूनपर्यंत मला मूल झालं नाही आणि त्यामुळे सासरचे लोक, आजूबाजूचे लोक मला टोमणे मारत असतात की हिला बाळ होत नाही, तिच्यामध्येच कमी असेल, त्यामुळे मी पूर्णपणे त्रस्त झाले आहे. बाळ का होत नाही म्हणून मी मेडिकल टेस्ट केल्या, मात्र माझ्या मेडिकल टेस्ट सर्व नॉर्मल आल्या. डॉक्टरांनी सांगितले की पती सौरभच्याही मेडिकल टेस्ट कराव्या लागतील, पण सौरभने टेस्ट करण्यास नकार दिला. कदाचित त्याला माहीत होते की मूल न होण्याला तोच कारणीभूत आहे, त्याच्यामध्येच काहीतरी कमी आहे. आता हे सर्व ऐकून ड्रायव्हर अमित अर्चनाला म्हणतो की हो मॅडम, मी साहेबांना अनेक वर्षांपासून ओळखतो, मला माहीत आहे त्यांच्यातच कमी आहे. जेव्हा अमित ड्रायव्हर असं बोलू लागतो तेव्हा दारूच्या नशेत गेलेली अर्चना तेथून उठून ड्रायव्हर अमितजवळ येऊन बसते आणि त्याला म्हणते की सासरमध्ये तूच एक आहे जो माझी बाजू घेतो, माझ्या बाजूने बोलतो, बाकी मला कोणी समजून घेण्यास तयार नाही. आणि अर्चना हे सर्व बोलत असताना ड्रायव्हर अमितचा हात हातात घेते आणि त्याच्या हातांना स्पर्श करू लागते, त्याचा हात दाबू लागते. तेव्हा ड्रायव्हर अमित या सर्व गोष्टी बघून दचकतो आणि तो म्हणतो की मॅडम, तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा अर्चना म्हणते की तू कशाला काळजी करतो, माझ्या पतीपासून मला मूल होऊ शकत नाही तर तुझ्यापासून तरी मला मूल होऊ शकतं. तेव्हा अमित त्या ठिकाणी पूर्ण गडबडून जातो. मात्र तो तरी काय करणार होता, तोही एक पुरुष होता, त्यालाही कंट्रोल राहत नाही आणि त्या ठिकाणी दोघांमध्ये शरीर संबंध बनतात. त्यानंतर त्याच ठिकाणी ते दोघेही झोपून जातात. सकाळी खूप उशिरा उठतात आणि त्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात होते. तेव्हा अर्चना ड्रायव्हर अमितला म्हणते की असं एकदाच आपण संबंध ठेवून काही होणार नाही, यासाठी आपल्याला वारंवार संबंध ठेवावे लागतील. तेव्हा ड्रायव्हर अमित म्हणतो की हे कसं शक्य आहे, मी जास्तीत जास्त वेळ मालकांसोबत राहतो. तेव्हा अर्चना म्हणते की बाकीचं आपण बघून घेऊ, जेव्हा संधी भेटेल तेव्हा मी तुला कॉन्टॅक्ट करत जाईल. गाडी बालघाटला अर्चनाच्या माहेरी पोहोचते. त्या ठिकाणी अर्चना 2 दिवस मुक्काम करते आणि त्यानंतर पुन्हा ड्रायव्हर अमित आणि अर्चना आपल्या माहेरी पुण्यात येतात. मात्र पुण्यात येण्या अगोदर अर्चना पुन्हा एकदा एका लॉजवरती गाडी थांबवायला सांगते आणि त्या ठिकाणी अमित आणि अर्चना शरीर संबंध बनवतात. यांचं दोघांचं नातं आता अगदी घट्ट झालं होतं. नोकर मालकींचं यांचं नातं राहिलं नव्हतं. मात्र यांना दोघांनाही माहीत नव्हतं की या नात्याचा पुढे चालून खूप भयंकर परिणाम होणार आहे. आता यानंतर जेव्हा घरी कोणी नसायचे तेव्हा अर्चना ड्रायव्हर अमितला कॉल करून घरी बोलावून घ्यायची. जेव्हा कधी बँकेत जायचे असायचे किंवा बँकेत जाण्याचं नाटक करायची आणि त्या ठिकाणी लॉजवरती जायचे. कधी मार्केटला जाण्याच्या बहाण्याने कारमध्ये तर कधी हॉटेलवरती. अशा प्रकारे यांचे संबंध सुरू झाले होते आणि यांचे संबंध सुरू होऊन आता जवळपास 1 वर्ष पूर्ण झालं होतं. दोघांमध्ये खूप प्रेम वाढलं होतं. आता अर्चनाला वाटू लागलं होतं की मी अमितवरती खूप प्रेम करू लागले आहे आणि ड्रायव्हर अमितलाही अर्चनाचं सौंदर्य खूप आवडलं होतं. अर्चना ही केवळ 26 वर्षांची एक तरुण स्त्री होती, दिसायला खूप आकर्षक होती. त्यामुळे ड्रायव्हर अमित तिच्यासाठी काहीही करायला तयार होता. अर्चना ही बालघाटला राहत असते. तिला 2 भाऊ असतात. तिच्या दोन्हीही भावांचे लग्न झालेले असते. तिचे वडील शिक्षक असतात. अशा प्रकारे हे एक मध्यमवर्गीय कुटुंब असते. अर्चना जेव्हा कॉलेजला जात होती तेव्हा तिच्या सुंदरतेचे खूप सारे मुलं दिवाने झालेले होते. खूप सारे मुलं तिच्या मागावरती होती. मात्र या दरम्यान अर्चनाने कोणालाही भाव दिलेला नव्हता. जसं अर्चनाचं लग्नाचं वय झालं तेव्हा तिच्या लग्नाच्या चर्चा होऊ लागल्या आणि एक मध्यस्थ व्यक्तीने हे डॉक्टर सौरभचं पुण्यातील स्थळ त्यांना सुचवलं होतं.
जेव्हा डॉक्टर सौरभच्या घरची परिस्थिती बघितली तेव्हा अर्चनाचे वडील म्हणत होते की ते आपल्याला पसंत करणार नाही, कारण ते खूप श्रीमंत आहेत आणि आपण मध्यमवर्गीय आहे. तेव्हा मध्यस्थी म्हणतो की आपण जमवून बघायला काही हरकत नाही, कारण मुलगा सौरभच्या घरी स्वतःचे प्रायव्हेट क्लिनिक होते, गाडी, बंगला, नोकर चाकर सर्व गोष्टी होत्या. जेव्हा डॉक्टर सौरभ अर्चनाला बघण्यासाठी बालघाटला आला तेव्हा तिला बघता क्षणी डॉक्टर सौरभने पसंत केलं होतं. तो तिच्या सुंदरतेवर भाळला होता आणि यांच्या दोघांचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं होतं. आता यांच्या लग्नाला 1 वर्ष झालं होतं. यानंतर डॉक्टर सौरभच्या घरच्यांना वाटत होतं की आता यांना एक मूल होऊन जावं, जेणेकरून आपल्याला वंशाचा दिवा मिळेल. सौरभच्या घरच्यांचा सौरभ एकुलता एक मुलगा होता आणि असं तसं मुलाच्या चर्चा होऊ लागल्या. मात्र 2 वर्ष होऊन गेली तरीही अर्चनाला मूल होत नव्हतं. तेव्हा अर्चनाची सासू अर्चनाला टोमणे मारू लागली होती की तुझ्यामध्येच काहीतरी कमी आहे, त्यामुळे तू आम्हाला मूल देऊ शकत नाही. यानंतर अर्चनाने डॉक्टर सौरभला सांगितले होते की आपल्याला मूल होत नाही याचं कारण काय असेल हे आपल्याला मेडिकल टेस्ट केल्यानंतर समजेल. तेव्हा अर्चनाने स्वतःच्या मेडिकल टेस्ट केल्या होत्या, परंतु त्या सर्व नॉर्मल आल्या होत्या. जेव्हा डॉक्टरांनी सांगितले की तुमचे पती सौरभचे देखील मेडिकल टेस्ट कराव्या लागतील, तेव्हा मात्र सौरभने मेडिकल टेस्ट करण्यास नकार दिला होता. कदाचित सौरभला माहीत होते की त्याच्यामध्येच काहीतरी कमी आहे आणि त्यामुळे अर्चना खूप वैतागून गेली होती. कारण सौरभच्या घरचे हे तिलाच हिनवत होते, तिलाच मूल न होण्यास कारणीभूत ठरवत होते. घरातले तर तिला टोमणे मारतच होते, मात्र अर्चना बाहेर पडली असता बाहेरचेही म्हणत होते की हिच्यामध्येच फॉल्ट आहे, त्यामुळे मूल होत नाही. या सर्व गोष्टींना अर्चना पूर्णपणे वैतागून गेली होती. तिला असे वाटायला लागले होते की हे जीवन नको असलेलं बरं, कारण या सर्व गोष्टींना ती त्रस्त झाली होती आणि तिने स्वतःचं जीवन संपवण्याचं ठरवलं होतं. या दरम्यान ती खूप डिप्रेशनमध्ये राहू लागली होती, खूप टेन्शनमध्ये राहू लागली होती. मात्र तिने नंतर विचार केला असता तिला वाटलं की माझी काहीही चूक नसताना मी स्वतःचा जीव का देऊ, मी का स्वतःला संपवू, माझ्यामध्ये जर काही दोषच नाही आहे तर मी का माझी जीवितहानी करून घेऊ. आणि त्यानंतर तिला असं जाणवलं होतं की त्यांचा जो ड्रायव्हर आहे अमित, त्याची तिच्याकडे वेगळी नजर आहे आणि ती नजर अर्चनाने ओळखली होती आणि याच गोष्टीचा फायदा घेण्याचं अर्चनाने ठरवलं होतं. तिने आता अमितला जाळ्यात ओढण्याचं ठरवलं होतं आणि प्लॅन बनवला होता. तो प्लॅन तिने बालघाटला जात असताना धुळ्याच्या एका हॉटेलमध्ये सक्सेस केला होता. त्या ठिकाणी अमितला हॉटेलवरती बोलावून त्याला ड्रिंक करण्यास भाग पाडून त्या ठिकाणी त्याच्यासोबत संबंध बनवले होते. मात्र आता ड्रायव्हर अमित आणि अर्चनाच्या नात्याला एक वर्ष पूर्ण झालं होतं. या दरम्यान अर्चना तिच्या पतीची इस्टेट, संपत्ती सर्व गोष्टी विसरून ड्रायव्हर अमितच्या प्रेमात पडली होती. ड्रायव्हर अमितच्या प्रेमात ती पूर्णपणे वेडी झाली होती आणि ड्रायव्हर अमितसोबत लग्नाचे स्वप्न रंगवू लागली होती. डॉक्टर सौरभला सोडून ती ड्रायव्हर अमितसोबत पळून जाण्याचा प्लॅन करू लागली होती. अमितही तिला म्हणत होता की मी जरी गरीब असलो, मी एक सिंपल ड्रायव्हर असलो तरी देखील मी तुला सुखात ठेवू शकतो. माझं तुझ्यावरती खरं प्रेम आहे. आणि दोघांचाही ठरतं, दोघेही पळून जाण्याचा निर्णय घेतात. त्यानंतर अमित अर्चनाला घेऊन दिल्लीला त्याच्या एका मित्राकडे जातो. त्याचा मित्र त्याच्या घराशेजारीच एक भाड्याचा रूम घेऊन देतो आणि त्या भाड्याच्या रूममध्ये अर्चना आणि अमित राहू लागतात. अमित त्याच ठिकाणी दिल्लीमध्ये एका कंपनीमध्ये ड्रायव्हिंगचे काम सुरू करतो आणि अर्चना देखील तिथे खुश राहू लागते. त्या ठिकाणी दोघे एका मंदिरात जाऊन लग्नही करून घेतात आणि सर्व काही ठीकठाक असतं. मात्र ड्रायव्हर अमित ड्रायव्हिंगचं काम करण्यासाठी जेव्हा कंपनीत जात होता तेव्हा घरी अर्चना ही एकटीच राहत होती. या दरम्यान ड्रायव्हर अमितचा जो मित्र होता तो मित्र आणि त्याची पत्नी होती ज्योती, हे तिघेजण घरी एकटेच राहत होते. अर्चना आणि ज्योतीमध्ये खूप ओळख निर्माण झाली होती, दोघींमध्ये घट्ट मैत्री झाली होती आणि यांच्यामध्ये गप्पा गोष्टी होत असतानाच एक दिवस ज्योतीने अर्चनाला सर्व काही खरं खरं सांगून दिलं होतं. ज्योती अर्चनाला म्हणते की तुला माहीत आहे का, तू ज्या अमितसोबत पळून आली आहे त्या अमितचं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि त्याला 2 मुलंही आहेत. हे सर्व ऐकून अर्चनाला खूप मोठा धक्का बसला होता. तिच्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला होता. अमित जेव्हा ड्रायव्हिंग करून घरी येतो तेव्हा अर्चना अमितला विचारते, तेव्हा अमित सांगतो की हो, माझं लग्न झालं आहे आणि मला 2 मुलंही आहे, परंतु मी तुझ्यावरती खरं प्रेम करतो आणि तू म्हणत असशील तुला जर आवडत नसेल तर मी माझी पत्नी आणि मुलांनाही सोडू शकतो. मात्र आता अमितने कितीही बहाणे बनवले तरी अर्चनाच्या मनातून अमित पूर्णपणे उतरून गेला होता, कारण त्याने खूप मोठं सत्य अर्चनापासून लपवून ठेवलं होतं. अर्चना आता डिप्रेशनमध्ये राहू लागली होती. अमित मात्र त्याचं ड्रायव्हिंगचं काम व्यवस्थित करत होता. अर्चना या दरम्यान एक कम्प्युटर क्लास त्या ठिकाणी लावून घेते आणि कम्प्युटर क्लासला जात असते. कम्प्युटर क्लासला जात असताना कम्प्युटरचा जो टीचर असतो त्या टीचरसोबत अर्चनाचे प्रेम प्रकरण सुरू होते. कम्प्युटर टीचर खूप पैशावाला असतो, श्रीमंत व्यक्ती असतो, अर्चनाला खूप आवडतो आणि यानंतर त्यांचं प्रेम प्रकरण इतकं वाढून जातं की ते दोघे हॉटेलवरती, विविध लॉजवरती भेटू लागतात, त्या ठिकाणी संबंध बनवू लागतात. मात्र इकडे अमित जेव्हा जेव्हा त्याच्या कामावरून घरी येत असत तेव्हा तेव्हा त्याचा रूम बंद असत. अर्चना त्याला घरी कधी सापडत नव्हती आणि अर्चनाच्या बोलण्या चालण्यामध्ये बदल त्याला जाणवत होता. तिच्या वागणुकीमध्ये अमितला बदल जाणवत होता. तिच्यामध्ये त्याच्यासाठी पहिल्यासारखं प्रेम उरलेलं त्याला दिसत नव्हतं. त्यामुळे अमित ठरवतो की याचं नक्की कारण काय असावं आणि याचा छडा लावण्याचं अमित ठरवतो. अमित आता अर्चनाचा मागोवा करू लागतो. अमितला तिचा संशय आलेला असतो आणि अमितला एक दिवस कळून चुकते की अर्चनाचे कम्प्युटर टीचरसोबत प्रेम प्रकरण सुरू आहे. आता अमित पूर्णपणे त्या ठिकाणी तुटून जातो. अमितला असे वाटत असते की अर्चना ही फक्त माझी आणि माझीच राहिली पाहिजे. त्यासाठी तो एका मित्राचा सल्ला घेतो. त्याचा मित्र अमितला सांगतो की तू तिला धाकात ठेव, तिला भयभीत करून ठेव, जेणेकरून ती तसं काही करण्यासाठी चार वेळा विचार करेल आणि तुझ्यासोबत प्रामाणिक राहील. अमित त्याच्या मित्राचं सर्व ऐकतो. त्याचा मित्र त्याला एक गावठी पिस्तूलही देतो. आता त्यानंतर अमित अर्चनाला पिस्तूलचा धाक दाखवू लागतो. काही दिवसांनंतर अमितच्या मित्राची जी पत्नी असते ज्योती, ही ज्योती अर्चनाच्या रूमकडे येत असते. मात्र अर्चनाच्या रूमला कुलूप लावलेलं असतं. अर्चनाची मैत्रीण माघारी जाते. 2 दिवसांनी पुन्हा रूमवरती येते. पुन्हा तिच्या रूमला कुलूप लावलेलं असतं. मात्र त्या रूममधून काहीशी दुर्गंधी येत असते. संशय आल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस येतात. पोलीस दरवाजा तोडतात. आतमधून प्रचंड दुर्गंधी येत असते. त्या ठिकाणी कोणीही उभं राहू शकणार नाही आणि त्या रूममध्ये एका स्त्रीची डेड बॉडी असते. ती स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून अर्चनाच होती. अर्चनाचा मृतदेह त्या ठिकाणी डिकम्पोज झाला होता. पोलिसांनी त्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम केला आणि त्यानंतर अमितचा शोध सुरू केला. अमित गुजरातला पळून गेलेला होता. पोलिसांना जेव्हा ट्रेस लागला, पोलीस गुजरातला पोहोचले तेव्हा अमित गुजरातवरूनही फरार झाला होता आणि तो एका लॉजवरती जाऊन थांबला होता. मात्र तो पळून पळून पळणार कुठे होता? शेवटी तो पोलिसांच्या ताब्यात आलाच. पोलिसांनी त्याला अटक केली, पोलीस स्टेशनला आणले आणि त्यानंतर अमितची कसून चौकशी सुरू झाली. तेव्हा अमितने पोलिसांना धक्कादायक खुलासा केला. अमितने अर्चना आणि त्याची प्रेम कहाणी पोलिसांना सांगितली. अर्चनाचं आणि त्याचं नातं पूर्वी काय होतं आणि नंतर काय बनलं होतं.
त्यानंतर अर्चनाचा प्रेमप्रसंग सुरू झाला होता. अमितला ते सहन होत नव्हतं, त्यामुळे त्याच्या मित्राकडून त्याने गावठी पिस्तूल घेतलं होतं आणि एक दिवस दारूच्या नशेमध्ये तो जेव्हा अर्चनाला त्याच्या रूममध्ये धमकावत होता तेव्हा त्याच्याकडून बंदुकीचं ट्रिगर दाबलं गेलं होतं आणि बंदुकीची गोळी अर्चनाच्या छातीत घुसली होती. त्यामुळे अर्चनाचा मृत्यू झाला होता. अर्चनाची हत्या करून झाल्यानंतर अमितने तिचा मोबाईल घेऊन रूमला लॉक लावून त्या ठिकाणावरून पळ काढला होता आणि आता तो पोलिसांच्या ताब्यात आला होता. यानंतर पोलिसांनी हत्येच्या गुन्ह्यामध्ये ड्रायव्हर अमितला कलम 302 नुसार अटक केली आणि काही दिवसांनंतर कोर्टाने अमितला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. अमित ड्रायव्हिंगचा चांगला जॉब करत होता, परंतु जीवनातल्या एका चुकीमुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. ड्रायव्हर अमितने त्याच्या मर्यादा ओलांडल्या नसत्या, जर तो त्याच्या मॅडमच्या प्रेमात पडला नसता तर तो आज बाहेर आनंदी राहिला असता, त्याच्या बायको मुलांसोबत खुश राहिला असता. अमित हा स्त्रीच्या जाळ्यात अडकला आणि जीवनाचं वाटोळं करून घेतलं. अर्चनाच्या जीवनाचंही वाटोळं झालं. या दोघांमध्ये कोणाची चूक होती? कमेंट करून आपले मत नक्की मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग crime stories नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या जगात अशा घटना घडत असतात, त्यामुळे सजग रहा, सावध रहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.